नमस्कार, माय सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलला लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याबद्दल तुम सर्वांचे आभार. सर्वप्रथम या चॅनलवर सरकारी योजनांची माहिती दाखवली जाते. माहिती अत्यंत अचूक आणि सविस्तर असून कमीत कमी शब्दांत सादर केली जाते. त्यामुळे या चॅनलवरील व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर नवीन योजनांची माहिती अपलोड केली जाईल तेव्हा तुम्हाला ती सर्वात आधी दिसेल. आज आपण अशाच एका योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. ऊस तोडणी यंत्र अनुदान योजना. आज आपण ऊस तोडणी यंत्र अनुदान योजनेची माहिती पाहणार आहोत. या योजनेसाठी कुठे आणि कसे अर्ज करायचा, योजनेच्या काय अटी आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्याच्या कृषी क्षेत्राचा विकास करण्यासाठी आणि त्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ करण्यासाठी राज्य सरकार वेळोवेळी विविध योजना राबवत असते. देशातील एक तृतीयांश साखर उत्पादन आपल्या महाराष्ट्र राज्यातच होते. त्यामुळे ऊस पिकासाठी मोठ्या संख्येने मजुरांची गरज असते. परंतु विविध शैक्षणिक सुविधा, इतर क्षेत्रांतील मजुरांसाठी नवीन रोजगार संधी, जीवनशैलीतील बदल आणि आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक पातळी वाढत असल्यामुळे ऊस तोडणी कामगारांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. यामुळे साखर कारखान्यांसमोर ऊस कापणीची समस्या निर्माण झाली आहे. ऊस कापणी विलंब झाल्यास ऊस उत्पादनावर मोठा परिणाम होतो आणि ऊसाला कमी भाव मिळतो. तसेच कापणीच्या टप्प्यात कौशल्यवान कामगारांच्या कमतरतेमुळे दारात आलेल्या पिकाला मोठ्या प्रमाणात नुकसान होते. दरवर्षी ऊस क्षेत्र आणि ऊस उत्पादन वाढत असून अपुऱ्या मनुष्यबळामुळे साखर कारखान्यांना ऊस कापणीची समस्या सतत भेडसावत आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी, उद्योजक, सहकारी आणि खाजगी साखर कारखाने, कृषी सहकारी संस्था आणि शेतकरी उत्पादक संघटनांच्या या सर्व समस्यांना गांभीर्याने विचारात घेऊन राज्य सरकारने राज्यात ऊस कापणी यंत्रांसाठी अनुदान योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेमुळे आधुनिक शेती करून कमीत कमी वेळात अधिक पीक काढणे सोपे होईल. ऊस कापणीसाठी आधुनिक यंत्रसामग्री वापरण्यामुळे मनुष्यबळाचा वापर कमी होईल आणि वेळ वाचेल. ऊस कापणीसाठी यंत्रसामग्री वापरण्यामुळे ऊसाची वेळेवर कापणी होण्यास मदत होईल आणि शेतकऱ्यांना फायदा होईल. आता पाहूया या योजनेचा लाभ कोणाला दिला जातो. राज्यातील सर्व शेतकरी, सहकारी साखर कारखाने, व्यक्ती किंवा त्यांचे गट आणि स्वयंसहाय्यता गट यांना या योजनेअंतर्गत अनुदानाचा लाभ मिळेल. या योजनेचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या योजनेचा लाभ राज्यातील ऊस पिकासंबंधित सर्व वर्गातल्या शेतकऱ्यांना दिला जाईल. या योजनेअंतर्गत दिले जाणारे अनुदानाची तपशील पाहूया. या योजनेअंतर्गत लाभार्थींना ऊस कापणी यंत्राच्या एकूण खर्चापैकी 40% किंवा 35 लाख रुपये यापैकी जे कमी असेल ते अनुदान मिळेल. योजनेअंतर्गत मंजूर केलेल्या निधीत केंद्र सरकारचा 60% आणि राज्य सरकारचा 40% वाटा असेल. लाभार्थी शेतकऱ्याच्या बँक खात्यात PFMSद्वारे लाभ रक्कम जमा केली जाईल. योजनेचे महत्त्वाचे मुद्दे. एक कुटुंबातील एक व्यक्तीला ऊस कापणी यंत्राचा लाभ फक्त एकदाच दिला जाईल.
सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यांना प्रत्येकी कमाल 3 ऊस कापणी यंत्रांसाठी अनुदान दिले जाईल. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांनी संबंधित योजनेचा लाभ घेण्यासाठी सक्षम अधिकाऱ्यांकडून जारी केलेले जातीचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पुरवलेल्या ऊस कापणी यंत्रावर योजनेचे नाव, लाभार्थ्याचे नाव, अनुदानाचे वर्ष, अनुदान रक्कम इत्यादी कायमस्वरूपी नोंदवले जाईल. लाभार्थीने महाडीबीटी पोर्टलवर अपलोड केलेल्या कोटेशन आणि चाचणी अहवालानुसार त्याला मंजूर केलेल्या ऊस कापणी यंत्राची खरेदी करणे आवश्यक आहे. असाधारण परिस्थितीत जर लाभार्थी दुसऱ्या कंपनीकडून त्याच प्रकारचे यंत्र खरेदी करू इच्छित असल्यास अशा बदलासाठी संयुक्त संचालकांची लेखी परवानगी आवश्यक असेल. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, निवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड, बँक खाते तपशील, mobile number, mail ID, passport size photo, 7 अंकी जमीन निकासी, अफिडेव्हिट, ऊस कापणी यंत्राचे कोटेशन, बॉन्ड, सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यांच्या बाबतीत नोंदणी प्रमाणपत्र, कृषी सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक संघटना आणि संस्थेच्या नावावर बँक पासबुकची प्रत. ऊस तोडणी_यंत्र_अनुदान योजनेअंतर्गत अर्ज कसा करावा? या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक अर्जदाराला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्जदाराला प्रथम ऊस कापणी यंत्र अनुदान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. होमपेजवर गेल्यानंतर अर्जदाराला स्वतःची नोंदणी करावी लागेल. पुढे अर्जदाराला आपल्या युजरनेम आणि पासवर्ड वापरून लॉग इन करावे लागेल. लॉग इन झाल्यानंतर अर्जदाराला shetkari yojna क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला अर्जावर क्लिक करावे लागेल. अर्जावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला कृषी_यंत्रीकरण समोर विषय निवडीवर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला विचारलेली सर्व माहिती भरून टाकावी लागेल. त्यानंतर तुम्हाला साचवा क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर पुन्हा पहिले पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला अर्ज करा क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला पहा क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला प्राधान्य क्रमांक 1 निवडावा लागेल आणि अर्ज सादर करा बटनावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला पेमेंट करा बटनावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर विविध पेमेंट पर्याय दिसेल. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार पेमेंट करावे लागेल. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पावतीची प्रिंट काढावी लागेल. अशा प्रकारे या योजनेअंतर्गत तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. अर्ज नोंदणी झाल्यानंतर प्राप्त झालेल्या अर्जांमधून संगणकीकृत लॉटरीद्वारे लाभार्थी निवडले जातील. संगणकीकृत लॉटरीमध्ये निवडलेल्या अर्जदारांना त्यांच्या मोबाईल नंबरवर SMSद्वारे निवडीची माहिती दिली जाईल. या लॉटरीमध्ये निवड न झालेल्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा यादीत ठेवले जाईल. जर प्रतीक्षा यादीतील अर्जदार संबंधित आर्थिक वर्षात निवडले गेले नाहीत, तर ते त्या आर्थिक वर्षात प्रतीक्षा यादीत राहतील आणि ते लाभार्थी पुढील वर्षीही त्याच अर्जाच्या आधारे निवडीसाठी पात्र असतील. त्यांना या घटकासाठी पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करताना अर्जदारांना फक्त 23 रुपये ऑनलाईन अर्ज शुल्क म्हणून भरावे लागते.
अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.